चल ना, आपण काहीतरी घेऊन खाऊ.
नको नको नको, मुळीच नको. मी पैसेच आणलेले नाहीत.
मी आणलेत ना, चल आपण बर्फाचा गोळा खाऊ. मला खूप तहान लागली आहे.
बाटलीतले पाणी पी, पण तो घाणेरड्या बर्फाने बनवलेला गोळा खाऊ नको.
तू अगदी मोठ्या माणसासारखे उपदेश करत आहेस.
उपदेश नाही करीत मी, पण मला जे पटले तेच सांगते तुला. आपल्या वर्गातील चिंटू माहिती आहे ना? तो नेहमीच बर्फाचा लाल लाल गोळा खातो. त्याच्यामुळे त्याच्या घशातले गाठी सुजले आहेत आणि आता पडला आहे आजारी. पंधरा दिवस शाळा बुडाली बघ त्याची.
अरे मग मिठाई किंवा वडापाव खाऊ.
नको नको, मुळीच नको. हे पदार्थ कुठे आणि कसे बनवले जातात हे मला माझ्या बाबांनी एकदा प्रत्यक्ष दाखवले आहे. हाच मनुष्य तिथे वडे बनवत होता. त्याचे घाणेरडे कपडे, ओंगळपणा, गटाराजवळची वडे बनवण्याची जागा, हे सर्व पाहून शिशारीच आली बघ मला.
मग ठीक आहे, आपण आवळे, बोरे, करवंदीसारखी फळे तरी खाऊ. ते तर झाडावर तयार होतात म्हणून ताजेही दिसताय दिसायले.
नको नको, बिलकुल नको. हे फळे धुतलेली नाहीत. त्या इथले सर्वच पदार्थ उघडे आहेत. त्यांवर धूळ, घाण, माशा स- धूळ ते बसलेले आहेत. मग ही फळे बिना धुतले कशी रे खायची?
अरे काय व्हायले एक दिवशी खाल्ल्यावर? इतकी तर मुले हे रोज खातात.
पण ती नेहमीच आजारी पडतात.
हे तुला माहित आहे का?
हे तुला माहित आहे का?
अरे मग काय होते, पण माझ्या पोटात तर कावळे खोकलत आहेत.
त्यासाठी मी देतो ना. अरे, आपल्या आईने बनवलेली ताजी पोळी भाजी किंवा घरचा खाऊ किती पौष्टिक असतो हे तुला माहित आहे का?
हो रे, माझी पण आई म्हणते बाहेरचा खाऊ कधीतरी खावा, रोज तर घरचा डब्बाच खावा.
आणि आई सुद्धा नवीन खाऊ देतेच की, कधी लाडू, कधी बिस्किटे आणि कधी कधी छोलेपुरी सुद्धा.
हो रे, मी उद्यापासून माझा डब्बा रोज संपवत जाईल, म्हणजे माझी आई सुद्धा खुश होईल.